शिरपूर तालुक्यात व तऱ्हाडी परिसरात वरुळ भटाणे, अभाणपूर, विखरण, जवखेडा, भामपूर, ममाणे, जळोद, तऱ्हाड कसबे, आत्रुली, लोढरे, सटीपाणी, सांगवी या परिसरात दिनांक सत्तावीस बारा रोजी सायंकाळी सहा वाजता वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे फळबागांसह सोंगून टाकलेले तूर, कांदा, हरभरा, मका, गहू खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. दरम्यान वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे रब्बी हंगामातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले. रब्बी हंगामात अवकाळी पावसामुळे फळबागा, गहू, हरभरा, ज्वारी व कांदा, मका पिकाचे नुकसान झाले. त्यातच कपाशी व कांद्याला अल्प भाव आहे. त्यामुळे हंगामात शेतकऱ्यांना नुकसानीचा सामना करावा लागत असल्याने नुकसान झालेल्या पिकाचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी तऱ्हाडी येथील सामाजिक कार्यकर्ते विशाल करंके यांनी फडणवीस सरकारकडे केली आहे. शेतकऱ्यांना रब्बी हंगामापासून अपेक्षा होत्या. रब्बी हंगामात मोठ्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी गहू, हरभरा, ज्वारी, मका या पिकांची पेरणी केली. मात्र अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. परतीच्या पावसाने व अवकाळी पाऊस, वादळी वारा व शेती पिके व फळपिकांच्या बाधित झालेल्या नुकसानीबाबत प्राथमिक अंदाजित कृषी विभागाने नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावर्षी शेतकरी अस्मानी आणि सुलतानी संकटांचा सामना करत जीवन जगत आहे. खरीप हंगामात शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडली. शेतकरी रब्बी पिकांच्या आशेवर होता. मात्र हाती तोंडी आलेला घास निसर्गानं हिरावून नेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत शासनाने शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून नुकसान भरपाईचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्याची सामाजिक कार्यकर्ते विशाल करंके यांनी मागणी केली आहे. शिरपूर व तऱ्हाडी या परिसरात मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पावसाने थैमान घातल्यामुळे शेतकऱ्यांचे गहू, हरभरा, ज्वारी, मका, कांदा या पिकाची अतोनात नुकसान झाले आहे. यानुसार इकडे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष घालून याचा महसूल विभाग व कृषी विभाग व पीक विमा कंपनीने तात्काळ सर्वे करण्याचा आदेश देऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते विशाल करंके यांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.
परिसरात सात वाजेला खूप पाऊस, वादळी वाऱ्यांचा पिकामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. केळी पिकाच्या जर पकडलं तर केळी पीक आता निसवणीच्या परिस्थितीत असताना घडांवर खूप प्रकारे वाऱ्याचा मारा बसलेला आहे. तसेच हरभऱ्यावर घाटेअळीचा जो प्रादुर्भाव होता त्याच्यामुळे पहिलेच हरभरा पीक नुकसानीच्या अवस्थेत असताना आता अवकाळी पाऊस आल्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव वाढतो आहे. तसेच मका पीक आडवे पडले आणि हरभऱ्याला हा तर जास्त नुकसानकारक पाऊस आहे. कांद्याचं जर पकडलं तर कांद्याच्या वाफ्यात पाणी साचल्यामुळे कांद्याला पण मुरकूज आणि मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त दिसतो आहे. पूर्ण वरुड परिसर आणि वरुड मंडळात अतिपावसामुळे खूप नुकसान होतं आहे. याच्याकडे पीक विमा कंपन्यांनी पण प्राधान्याने लक्ष द्यावं आणि कृषी सहाय्यक मंडळ अधिकारी यांनी त्वरित पंचनामा करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.